भारतीय जेवणात बटाटा ही प्रमुख भाजी आहे. बटाट्यापासून विविध पदार्थ बनवले जातात. बटाट्यापासून झटपट पदार्थ बनवता येतात. त्यामुळे कित्येक महिला बटाटी घरात साठवून ठेवतात. पण पावसाळ्यात वातावरणातल्या बदलामुळे बटाटे लवकर खराब होतात किंवा त्यांना मोडही येतात. तुमच्याही बाबतीत असं घडतं का? मग हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आज आम्ही तुम्हाला पावसाळ्यात बटाटा कसा साठवायचा याचे काही सोपे उपाय सांगणार आहोत. नंबर 1, बटाटी कोरड्या जागी ठेवा, ज्यामुळे बटाटे लवकर खराब होणार नाहीत. नंबर 2, बटाट्यांवर थेट सूर्यप्रकाश येणार नाही याची काळजी घ्या, कारण सूर्यप्रकाशामुळे बटाटी लवकर खराब होतात. नंबर 3, बटाटे मार्केटमधून आणल्यावर खाकी कागदाच्या पिशवीतही तुम्ही ठेवू शकता, ज्याने ते सूर्यप्रकाशापासून लांब राहतील. नंबर 4, बटाटे कायम मोकळ्या हवेशीर जागीच ठेवा. नंबर 5, बटाटे साठवताना कायम स्वच्छ करूनच साठवावेत, यामुळे ते जास्त काळ टिकतात आणि खराब होत नाहीत. नंबर 6, बटाटे कधीही फ्रीजमध्ये ठेवू नये. फ्रीजमध्ये ठेवल्याने बटाट्यांची चव बदलते. नंबर 7, बटाटा कांद्यासोबत एकत्र कधीच ठेवू नये. असे केल्याने बटाट्यांना कोंब येत नाही. नंबर 8, बटाटा साठवताना त्यासोबतच तुम्ही एखादी वनस्पती ठेवल्यास नक्कीच फायदा होईल. यासाठी तुम्हाला बटाट्यांसोबत सदाफुली, मेहंदीच्या पानांची फांदी ठेवावी लागेल. यासह फांदी ठेवताना कॉटनच्या पिशवीतच ठेवा आणि ती पिशवी बटाट्यात ठेवा. या उपायाने बटाट्यांना मोड येत नाही. तुम्हाला या टिप्स कशा वाटल्या आम्हाला नक्की सांगा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी my mahanagar maniniला जरूर सबस्क्राईब करा.